नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत कुरकुरीत खुसखुशीत अशी कोथिंबीरची वडी. ही वडी बघू शकाल आपण किती खुसखुशीत झालेली आहे, अगदी कुरकुरीत म्हणजे, कारण मी याच्यामध्ये तांदूळाच्या पिठाचा वापर केला नाही, मी याच्यामध्ये दुसराच वापर केलेला आहे, ते आपल्याला व्हिडिओमध्ये कळेल. ही वडी तुम्ही स्टार्टर म्हणून किंवा साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता आणि विशेष म्हणजे ही वडी खराब होत नाही, 15 दिवस सुद्धा ही अशी छान राहते. एक वडी मी आपल्याला तोडून दाखवते. तर आपण सुद्धा महाराष्ट्राची स्पेशल अशी ही खमंग कोथिंबीर वडी नक्की ट्राय करून बघा. बघूया मी काय काय साहित्य घेतलं आहे ते. सर्वात आधी ही घेतली आहे मी एक जुडी कोथिंबीर. मी कोथिंबीर स्वच्छ धुवून सुती कपड्यावर फॅनखाली सुकवून घेतली आणि नंतर त्याला बारीक अगदी बारीक चिरून घेतली. काड्यासुद्धा घ्यायच्या कोथिंबीरच्या कवळ्या, पण चिरताना मात्र एक लक्षात ठेवायचं, बारीक चिरा, कारण जर आपण बारीक चिरलं तर आपल्याला वड्या पाडताना त्याचे असे धागे जे निघतात ते निघत नाही आणि वड्या पाडायला सोपं जातं. आणि चिरल्यानंतर ही कोथिंबीर भरली ह्या वाटीने 3 वाटी. त्याच वाटीने मग मी आता हे एक वाटी आपण जे रोज पोहे बनवतो ते पोहे घेतले आहेत. हे पोहे आता भाजून घ्यायचे आणि हे पोहे जेव्हा आपण भाजून मिक्सरमधून काढू तेव्हा हे अर्धी वाटी होतील. आणि त्याच वाटीने घेतलं आहे मी हे एक वाटी चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन. या आहेत 3 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. ह्याला सुद्धा आपल्याला मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचंय, ते सुद्धा पाणी न टाकता, किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून घ्या. पोहे गॅसवर आता कढईमध्ये टाकून कुरकुरीत भाजून घ्यायचे. इथे तुम्ही पोहे न वापरता अर्धी वाटी तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता, पण पोह्यांमुळे काय होतं, वडी छान खुसखुशीत आणि हलकी होते, त्याच्यामुळे मी पोहे वापरत आहे. पोहे आता अगदी किंचित गुलाबीसर झाले, हे भाजून झाले, याला थंड करून घ्यायचं. या भाजलेल्या पोह्यांची आता मिक्सरमधनं बारीक पावडर करून घ्यायची. एक वाटी पोह्याची अर्धी वाटी पावडर तयार झाली. कोथिंबीर 3 वाटी आहे, त्यात टाकायचं आपण 1 वाटी हे बेसन. कोथिंबीर जास्त घ्यायचं, बाकीचे साहित्य थोडं कमी घेतलं तरी चालतं, कारण ही कोथिंबीर वडी बनवत आहे आपण. ही पोह्यांची पावडर जी आता आपण बारीक करून ठेवली, लसण अद्रक आणि मिरची मिक्सरमधनं काढलेलं, एक मोठा चम्मच म्हणजे 1 टेबलस्पून तीळ घालायचे, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून मीठ घेतलंय मी, किंवा मग तुम्ही चवीनुसार मीठ घ्या, कमी जास्त. वडी छान खुसखुशीत व्हावी म्हणून हे घेतलं आहे मी 1 टेबलस्पून तेल. हे साधं तेल आहे, याला मी गरम नव्हतं केलं. छोट्या चमच्यानी अर्धा चम्मच हळद, अर्धा टीस्पून तिखट, लाल तिखट जे आपण रोज वापरतो, कारण यात आपण मिरच्या पण घातल्या आहे त्याच्यामुळे अर्धा टीस्पून पुरेसं होतं. आणि या छोट्या चमच्यानीच अर्धा चम्मच हिंग. हे सर्व मिश्रण आधी मिक्स करून घेऊया आणि नंतर याला थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं. खूप घट्ट पण नको आणि खूप सैल पण नाही, आणि हाताने भिजवायचं याला. बघू शकाल आपण कोथिंबीर जास्त आणि बाकी म्हणजे डाळीचं पीठ आणि पोहे कमी. पोह्याच्या ठिकाणी मी सांगितलं तसं तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरा. या मिश्रणामध्ये मी आता अगदी थोडं थोडं पाणी टाकून याला भिजवून घेते. एवढं घट्ट मी याला भिजवून घेतलं. खूपच म्हणजे घट्ट पण नाही करायचं, कारण मग वाफवल्यानंतर त्या तुटतात, त्याच्यामुळे थोडंसं मीडियम ठेवायचं. आणि याला थोडंसं तेल लावून आता 10 मिनिट आपण रेस्ट करायला याला ठेवून द्यायचं. अगदी थोडंसं तेल लावलं मी याला. ज्या भांड्यामध्ये तुम्ही स्टीम करणार आहात त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घ्या. तुम्ही चाळणीत सुद्धा स्टीम करू शकता किंवा मग स्टीमरमध्ये करा. तेल सगळीकडनं व्यवस्थित लावून घ्या. स्पॅच्युल्याच्या मदतीने किंवा मग हाताने किंवा वाटीने तुम्ही याला सगळीकडे असं सारखं सेट करून घ्या. सगळीकडनं पसरवून घेतल्यानंतर यावर टाकते मी पुन्हा थोडेसे तीळ. तीळ टाकल्यामुळे काय होतं, हे दिसतात पण छान आणि टेस्ट पण छान येते. आधी तर आपण टाकलेलेच आहे. याला सुद्धा हाताने दाबून घ्यायचं, नाही तर स्पॅच्युल्याने थोडंसं याला असं प्रेस केलं म्हणजे हे तीळ निघणार नाहीत, छान चिपकून बसतील याला. एका भांड्यामध्ये मी आधीच पाणी उकळायला ठेवलं होतं कढईमध्ये. स्टीमरमध्ये सुद्धा तुम्ही स्टीम करू शकता. पाणी उकळल्यानंतरच आपण ही डिश त्याच्यामध्ये ठेवायची आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं. आणि झाकण ठेवल्यानंतर 15 मिनिट आता याला स्टीम करून घ्या मीडियम फ्लेमवर. सुरुवातीला थोडंसं 5 मिनिट हाय ठेवा आणि नंतर मीडियम करा. 15 मिनिट मी याच्यामध्ये वाफ भरू दिली छान आणि त्याच्यानंतर मग याला बाहेर काढून थोडं थंड करायला ठेवलं. थंड केल्यानंतरच याला कट करायचं, म्हणजे याच्या छान वड्या पडतात. तुम्ही आता तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या तुम्हाला जशा आवडतात तशा तुम्ही याच्या वड्या कट करून घ्या.
हे अगदी व्यवस्थित शिजलं आणि व्यवस्थित थंड झालं की वड्या अशा छान अगदी निघूनच येतात, बघू शकाल आपण. आणि ह्या वड्या तुम्हाला जर स्टोअर करून ठेवायच्या असेल तर तुम्ही 15 दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. याला ठेवून द्यायचं थंड करून झाकण लावून आणि जेव्हा लागतं तेव्हा थोडं 15 मिनिट आधी बाजू बाहेर काढून घ्यायचं आणि नंतर तळायच्या. अशाच या ठेवून द्यायच्या. आणि आपण कोथिंबीर जी बारीक चिरली होती त्याचा फायदा आपल्याला इथे होतो. कोथिंबीर छान बारीक चिरली म्हणजे वड्या पण छान कापल्या जातात, नाहीतर मग मध्ये मध्ये धागे येतात. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं, त्यात एक छोटासा पीस टाकून बघते तेल व्यवस्थित तापलेलं आहे का. तेल व्यवस्थित तापलं, खूप कडक पण नाही आणि खूप मीडियम पण नाही. तेलामध्ये आता ह्या बाकीच्या वड्या आपण सोडून द्यायच्या. एका वेळेस जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या टाका, खूप जास्त पण टाकू नका. आणि याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या, अगदी कुरकुरीत झाल्या पाहिजे. आणि तेलामध्ये वड्या टाकल्यानंतर लगेच याला झारा नाही लावायचा, नाहीतर काय होतं कधी कधी वड्या तुटू शकतात. त्याच्यामुळे याला थोडंसं 2 ते 3 मिनिट होऊ द्यायचं आणि नंतर झाल्याने याला उलटं करायचं. याला 2-3 मिनिट झाले, आता तुम्ही याला उलटं करू शकता. सर्व वड्या अशा पद्धतीने उलट्या करायच्या आणि याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खुसखुशीत तळून घ्यायचं. ह्या वड्या आता छान क्रिस्पी तळून झाल्या. तुम्हाला जर तेलात तळायचं नसेल तर तुम्ही याला शॅलो फ्राय सुद्धा करू शकता, पण खरं तर तळलेलीच वडी खूप छान लागते आणि आपण काही नेहमी नेहमी बनवत नसतो, त्याच्यामुळे शक्यतोवर तळून खा, छान मजा येते खायला, अगदी कुरकुरीत. तयार झाल्या आपल्या कोथिंबीरच्या खुसखुशीत कुरकुरीत वड्या. या वड्या तुम्ही टोमॅटो सॉस सोबत खा किंवा मग हिरव्या चटणीसोबत खा आणि काहीच नसेल तर नुसत्याच खा, कारण ह्या इतक्या छान कुरकुरीत होतात. कारण याच्यामध्ये आपण पोह्याचा वापर केलेला आहे. तर आपण सुद्धा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.